jaysrivaibhavlakshmimataye नमः. vaibhavlakshmimata vratkatha. सौभाग्यवती स्त्रिया, कुमारिका अथवा स्त्रीऐवजी हे व्रत पुरुष पण करू शकतात. हे व्रत दर शुक्रवारी केले जाते. वैभवलक्ष्मी मातेच्या संपूर्ण व्रतासाठी अकरा किंवा एकवीस असे शुक्रवार आपण मनात संकल्प करून पूर्ण करावे आणि दर शुक्रवारी उपवास करावा. उपवास केल्यानंतर आपण व्रताची कथा वाचायची आहे. वैभवलक्ष्मी मातेच्या व्रताची कथेला सुरुवात करण्याअगोदर श्री लक्ष्मी मातेचे स्तवन वाचावे. जय श्री वैभवलक्ष्मी मातेय नमः. या रक्तांबुजवासिनी विलासिनी चंडाशु तेजस्विनी या रक्तारुधिरांबरा हरिसखी या श्रीमनोल्लासिनी या रक्त करमंथना प्रकटिता विष्णोस्त्वया गेहिनी सा मा पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच पद्मावती. जय श्री वैभवलक्ष्मी माता vratkatha. श्री गणेशाय नमः. एक आटपाट नगरामध्ये लाखो लोक राहत असत. आपल्या शेजारच्यांबरोबर प्रत्येकाचे संबंध जवळचे आणि प्रेमाचे होते. एकमेकांचे बसणे उठणे एकत्र होते. या नगरामधील सर्व लोक आपापल्या कामात मग्न असत. परंतु अलीकडे देवाचे नामस्मरण, भजन, कीर्तन, प्रवचन, देवदर्शन, परोपकार, दया, माया, सेवा इत्यादी चांगल्या बाबी वरचेवर कमी होऊ लागल्या. दुराचार वाढत गेला. नगरामध्ये चोरी, दरोडा, जुगार, रेस, सट्टा, मद्यपान, व्यभिचार इत्यादींना सुरुवात झाली. अर्थात प्रत्येक माणूस दुराचारी नव्हता. नगरामध्ये काही माणसं चांगलीही होती. नगरामधील चांगल्या लोकांमध्ये सीमंतिनी आणि तिच्या पतीचा संसार सुखी मानला जात असे. सीमंतिनी आणि तिचा पती दोघेही धार्मिक, सत्प्रवृत्त होते. दोघेही पती-पत्नी शांत, सुखी, समाधानी आणि संतुष्ट होते. सीमंतिनीचा संसार सुखाचा चालला असतानाही तिच्या नशिबात लिहिलेले चुकणार नव्हते. भाग्यात जे काही असेल त्याचा भोग भोगावाच लागतो. आपल्या भाग्यानुसार दैव एखाद्याला क्षणात राजा बनवते तसेच रंकसुद्धा बनवते. सीमंतिनीच्या पतीला गतजन्मातील काही पापकृत्यांची फळे भोगायची होती. त्यामुळे तो वाईट, दुर्जन मित्रांची संगत धरू लागला. आपण एका रात्रीत करोडपती व्हावे असे त्याला वाटू लागले. तो हळूहळू नको त्या व्यवसायात पडला. करोडपती होण्याऐवजी तो भिक्षापती बनला. रस्त्यावर भीक मागण्यापर्यंत त्याच्यावर पाळी आली. नगरामध्ये अफू, चरस, गांजा, दारू, जुगार, सट्टा, रेस यांचे प्राबल्य वाढत होते. या सर्व वाईट सवयींना सीमंतिनीचा पती बळी पडला. वाईट मित्रांच्या संगतीने सट्टा, रेस, जुगार खेळू लागला. जवळ असणारी सर्व संपत्ती तसेच सीमंतिनीचे दागिनेसुद्धा त्याने घालवले.
सीमंतिनी ही संस्कारी, सुशील आणि सेवाभावी स्त्री होती. तिला आपल्या पतीच्या वागणुकीबद्दल खूपच वाईट वाटत होते. परंतु हे सगळे हाल सहन करताना तिने परमेश्वरावर श्रद्धा आणि विश्वास ठेवला होता. प्रत्येकाच्या जीवनामध्ये ऊनसावलीचा खेळ येतच असतो. दुःखानंतर सुख येतच असते असा परमेश्वरावर विश्वास ठेवून ती ईश्वरभक्ती करत असे. हाल अपेष्टा, दारुण दुःख, दारिद्र्य सहन करत असतानाही ती ईश्वराची भक्ती करत होती. अशातच एक दिवशी दुपारी तिच्या दारात एक अतिथी आला. आपल्या दारी आलेल्या अतिथीला पाहून तिला वाटले की माझे घर दारिद्र्य व दुःखाने भरलेले असताना माझ्या दारी कोण आले असावे. दारी आलेल्या अतिथीचे स्वागत करावे हा संस्कार तिच्या बाल तिच्यावर बालपणीच झालेला होता. म्हणून ती उठली आणि अतिथीला सामोरे गेली. अतिथी कोण असेल? अतिथी होती एक माता. वय बरेच असले तरी मातेचा चेहरा तेजाने तळपणारा होता. तिचे डोळे अमृताचा वर्षाव करत होते. तिच्यावरून प्रेम ओसंडून वाहत होते. अशा मातेला पाहताच सीमंतिनीला प्रसन्न वाटले. सीमंतिनी माताजींना ओळखत नव्हती, परंतु मातेला पाहताच सीमंतिनीचे मन आनंदाने भरून आले. सीमंतिनीने मातेचे स्वागत केले. तिला घरात नेले. तिला घरातील मोडक्या पाटावर बसवताना सीमंतिनीच्या मनाला संकोच वाटत होता. माता म्हणाली, काय सीमंतिनी, तू मला ओळखलेस का? सीमंतिनी संकोचून माताला म्हणाली, माते, तुला पाहून मला खूप आनंद वाटला. मन शांत झाले. मी गेल्या अनेक दिवसापासून ज्याचा शोध घेत आहे त्या तुम्हीच असाव्यात असे वाटते, पण मला ओळखू येईना. माता हसून म्हणाली, काय सीमंतिनी, तू विसरलीस काय? लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये दर शुक्रवारी भजन होत असते, तेथे मी पण जाते. लक्ष्मी मातेच्या मंदिरात आपली प्रत्येक शुक्रवारी भेट होत असते. पतीच्या दुर्वर्तनामुळे सीमंतिनी खूपच दुःखी झाली होती. तिने मातेच्या मंदिरात जाणे बंद केले होते. बाहेरच्या लोकांना तोंड दाखवायला तिला लाज वाटत असे. आपण या मातेला केव्हा आणि कोठे पाहिले हे आठवण्याचा ती प्रयत्न करीत होती, परंतु तिला काही आठवेना. माता सीमंतिनीला म्हणाली, तू लक्ष्मी मातेच्या मंदिरात अगदी सुंदर असे भजन म्हणत होतीस. अलीकडे तू मला दिसली नाही म्हणून मी इथे आले आहे. मला वाटले की तू आजारी आहेस की काय. तुझी खुशाली विचारावी म्हणून मी इथे आले आहे. मातेच्या प्रेमळ प्रश्नामुळे सीमंतिनीचे ऊर भरून आले. डोळ्यात अश्रू तरळले. माता सीमंतिनीच्या जवळ गेली. तिने सीमंतिनीच्या पाठीवरून आपला प्रेमळ हात फिरवला. माता म्हणाली, मुली, सुख आणि दुःख या ऊनसावलीचा खेळ आहे. जसे सुखानंतर दुःख येते तसेच दुःखानंतर सुख येते. तू धीर सोडू नको. तुझे असणारे दुःख मला तू सांग. तुझं दुःख हलकं व्हावं, त्याच्यावर उपाय सापडावा असं मला वाटतं. तुझ्या दुःखावर उपाय नक्कीच सापडेल.
मातेचे बोलणे ऐकताच सीमंतिनीला थोडे शांत वाटले. ती मातेला म्हणाली, माता, यापूर्वी माझ्या संसारात खूप आनंद आणि सुख होते. माझे पती सुशील आणि सुस्वभावी होते. आम्ही ईश्वरकृपेने खूप श्रीमंत होतो. सुखी आणि समाधानी होतो. दिवसभर ईश्वरभक्ती करत होतो. परंतु आमचे नशीब पालथे पडले आणि आमच्यावर दैव कोपले. माझे पती वाईट संगतीला लागले. ते व्यसनात बुडाले. त्यांनी सर्व नाश करून घेतला. आम्ही भिकारी बनलो. माता म्हणाली, मुली, सुख आणि दुःख हे एकमेकांनंतर येतात. प्रत्येकाच्या कर्माची गती वेगळीच असते. लक्ष्मी माता ही प्रेम, दया, करुणा, कृपा यांचा अवतार आहे. ती आपल्या भक्तांकडे नेहमी दया आणि कृपेच्या भावनेने पाहते. तू मनामध्ये धीर धर. लक्ष्मी मातेचे व्रत कर, म्हणजे तुझं सगळं चांगलं होईल. लक्ष्मी मातेच्या व्रताची गोष्ट ऐकून सीमंतिनीला आनंद झाला. ती म्हणाली, माते, लक्ष्मी व्रते लक्ष्मी मातेचे व्रत कसे करतात ते कृपा करून मला सांगा. मला ते व्रत करण्याची मनापासून इच्छा आहे. माता म्हणाली, मुली, या व्रताला वरदलक्ष्मी व्रत अथवा जय श्री वैभवलक्ष्मी मातेचे संपूर्ण व्रत असे म्हणतात. जो कोणी हे व्रत मनोभावे करेल त्याच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होतात. त्याला संतती, संपत्ती आणि सुखसमाधान लाभते. असे म्हणून मातेने वैभवलक्ष्मी मातेचे संपूर्ण व्रत सांगायला सुरुवात केली. माता म्हणाली, मुली, वैभवलक्ष्मी मातेचे संपूर्ण व्रत अगदी सोपे आहे. काही लोक हे व्रत करताना चुकीची पद्धत वापरतात म्हणून त्यांना व्रताचे फळ मिळत नाही. सोन्याच्या दागिन्यांना हळद कुंकू लावले म्हणजे पूजा संपली असे काही लोक चुकीचे सांगतात. व्रत हे नेहमी शास्त्रशुद्ध व विधिपूर्वकच करावे लागते, तरच त्याचे फळ मिळते. नुसते सोन्याच्या दागिन्यांना हळद कुंकू लावून व्रत संपले असते तर सगळेच लोक करोडपती झाले असते. खरे तर सोन्याच्या दागिन्यांची पूजा विधिपूर्वकच केली पाहिजे. हे व्रत दर शुक्रवारी करावे. व्रत करणाऱ्यांनी स्नान करून स्वच्छ व्हावे. स्वच्छ कपडे घालावेत. स्नानानंतर अंथरूण, वहाणा, झाडू इत्यादींना स्पर्श करू नये. मनात सतत जय श्री लक्ष्मी माता असा जप करावा. कोणालाही नावं ठेवू नये. खोटे बोलू नये. सूर्य मावळायच्या वेळी दिवाबत्ती करावी. देवापुढे नंदादीप लावावा. हात पाय स्वच्छ धुतल्यानंतर एका पाटावर किंवा आसनावर पूर्वेकडे तोंड करूनच बसावे. आपल्यापुढे एक स्वच्छ पाट ठेवावा. त्या पाटावर एक स्वच्छ नवा लाल रुमाल अंथरावा. त्या रुमालावर तांदळाची छोटीशी रास करून त्या राशीवर तांब्याचा कलश पाणी भरून ठेवावा. त्या कलशावर एका वाटीमध्ये एखादा सोन्याचा दागिना ठेवावा. सोन्याचा दागिना नसेल तर चांदीचा दागिना किंवा वस्तू ठेवली तरी चालेल आणि तीही नसेल तर एक रुपयाचे नाणे ठेवावे. नंतर उदबत्ती, धुपाच धूप दीप दिवा लावावा.
लक्ष्मी मातेची विविध स्वरूपे आहेत. जय श्री वैभवलक्ष्मी माता ही श्रीयंत्रानेच प्रसन्न होते. म्हणून जय श्री वैभवलक्ष्मी मातेचे संपूर्ण व्रत करताना प्रथम श्रीयंत्राचे आणि लक्ष्मी मातेच्या विविध रूपांतील फोटोचे मनोभावे दर्शन घ्यावे. नंतर लक्ष्मी स्तवन हात जोडून म्हणावे. वाटीतील दागिन्यांची हळद कुंकू लावून लाल फूल वाहून पूजा करावी. सायंकाळी घरात बनवलेला एखादा गोड पदार्थ प्रसादासाठी ठेवावा. गोड पदार्थ बनवला नसेल तर साखर, खडीसाखर, गूळ चालतो. त्यानंतर आरती करावी. आरतीनंतर कमीत कमी अकरा वेळा मनापासून जय श्री लक्ष्मी माता असा जप करावा. त्यानंतर भक्तांना प्रेमपूर्वक प्रसाद वाटावा. वाटीमधील दागिना अथवा रुपया काढून घ्यावा. कलशामधील पाणी तुळशीला घालावे. वापरण्यात आलेले तांदूळ पक्ष्यांना घालावेत. अशा प्रकारे शास्त्रशुद्ध पद्धतीने जय श्री वैभवलक्ष्मी मातेचे संपूर्ण व्रत केले म्हणजे निश्चितपणेच फळ मिळते. या व्रतामुळे सर्व प्रकारची दुःखे आणि हाल अपेष्टा दूर होऊन भरपूर संपत्ती मिळते. मूल नसणाऱ्यांना मूल मिळते. सौभाग्यवती स्त्रीचे सौभाग्य अखंड राहते. कुमारिकांच्या इच्छा पूर्ण होतात. मातेचे प्रेमळ बोलणे ऐकून सीमंतिनी खूपच खुश झाली. ती मातेला म्हणाली, हे माते, तू मला सांगितलेल्या वैभवलक्ष्मी मातेचे संपूर्ण व्रत मी निश्चितच करेन. परंतु हे व्रत किती वेळा करावे, या व्रताचे उद्यापन कसे करावे, कृपा करून मला सांग. ते मी ऐकण्यास आतुर झाले आहे. माता म्हणाली, हे व्रत अनेक लोक कसेही करतात, ते बरोबर नाही. जय वैभवलक्ष्मी मातेचे संपूर्ण व्रत हे लक्ष्मी मातेचे व्रत आहे. हे व्रत अकरा किंवा एकवीस शुक्रवारी करावे. आपण जेवढ्या शुक्रवारचा संकल्प केला असेल तेवढ्या शुक्रवारी हे व्रत करावे. व्रताच्या शेवटच्या शुक्रवारी शास्त्रोक्त पद्धतीने त्याचे उद्यापन करावे. प्रत्येक शुक्रवारी शेवट शुक्रवारसारखी शेवटच्या शुक्रवारी पूजा करून नारळ ओवाळावा. उद्यापनाच्या शुक्रवारी प्रसाद म्हणून साखर भात किंवा खिरीसारखा गोड पदार्थ करावा. नंतर सात किंवा अकरा सुवासिनींना, कुमारिकांना हळद कुंकू लावून जय श्री वैभवलक्ष्मी मातेच्या संपूर्ण व्रताची प्रत्येक एक पुस्तिका भेट देऊन प्रसाद द्यावा. त्यानंतर वैभवलक्ष्मी मातेच्या फोटोला श्रद्धेने नमस्कार करावा. मातेला पुढील प्रार्थना करावी. हे वैभवलक्ष्मी माते, मी मनापासून तुझे व्रत केले आहे. तू आमचे कल्याण कर. माझ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण कर. गरिबांना संपत्ती दे. निपुत्रिकांना पुत्र दे. सौभाग्यवतींचे सौभाग्याचे अखंड रक्षण कर. कुमारिकांच्या इच्छा पूर्ण कर. वैभवलक्ष्मी मातेचे संपूर्ण व्रत करणाऱ्यास तसेच सर्वांना सुखी आणि संपन्न कर. अशी प्रार्थना करून लक्ष्मी मातेच्या धनलक्ष्मी स्वरूपाला श्रद्धेने नमस्कार करून आशीर्वाद घ्यावा. मातेच्या मुखामधून जय श्री वैभवलक्ष्मी मातेच्या संपूर्ण व्रताची कथा ऐकून सीमंतिनीने आपले डोळे मिटून मनामध्ये संकल्प केला. मातेच्या सांगण्याप्रमाणे वैभवलक्ष्मी मातेचे शास्त्रोक्त पद्धतीने एकवीस शुक्रवार व्रत करून उद्यापन करेल. मनामध्ये संकल्प करून सीमंतिनीने डोळे उघडले.
आता तिला समोर कोणीही दिसेना. माता कुठे गेली असेल याचे तिला नवल वाटले. ही माता दुसरी कोणी नसून प्रत्यक्ष लक्ष्मी माता होती. सीमंतिनी श्री लक्ष्मी मातेची भक्त होती म्हणून तिला मार्ग दाखवण्यासाठी लक्ष्मी मातेने मातेचे रूप घेतले होते आणि सीमंतिनीकडे आली होती. दुसऱ्याच दिवशी शुक्रवार होता. सीमंतिनीने सकाळी लवकर उठून स्नान करून मनातल्या मनात जय श्री लक्ष्मी माता असा जप श्रद्धेने सुरू केला. तिने दिवसभर कोणाचीही निंदा नालस्ती केली नाही. सूर्यास्ताच्या वेळी दिवे लावले. तिने हातपाय स्वच्छ धुतले. आणि पूर्वेकडे तोंड करून बसली. घरात कोणताही दागिना नव्हता म्हणून तिने घरामध्ये असलेले एक रुपयाचे नाणे धुवून वाटीत ठेवले. समोरच्या पाटावर रुमाल अंथरून त्यावर तिने तांदळाची छोटीशी रास केली. तिच्यावर पाणी भरून तांब्याचा कलश ठेवला. त्या कलशावर एक रुपयाचे नाणे असणारी वाटी ठेवली. मातेने ज्याप्रमाणे सांगितले होते त्याप्रमाणे तिने जय श्री वैभव लक्ष्मी मातेचे व्रत केले. घरात असलेला गुळाचा खडा प्रसाद म्हणून ठेवला. सीमंतिनीने हा प्रसाद पतीला दिला. त्या क्षणापासून पतीच्या स्वभावात फरक पडू लागला. याच दिवसापासून सीमंतिनीच्या पतीने तिला मारहाण करणे बंद केले. तो तिच्यावर प्रेम करू लागला. सीमंतिनीला खूप आनंद झाला. सीमंतिनीने मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने जय श्री वैभवलक्ष्मी मातेचे व्रत एकवीस शुक्रवारपर्यंत केले. मातेने सांगितल्याप्रमाणे एकविसाव्या शुक्रवारी उद्यापन करून सात स्त्रियांना वैभवलक्ष्मी मातेच्या संपूर्ण व्रताची पुस्तिका एक एक भेट म्हणून दिली. त्यानंतर मातेच्या धनलक्ष्मी स्वरूपातील फोटोला मनोभावे वंदन करून पुढील प्रार्थना केली. हे माते धनलक्ष्मी, मी तुझे जय श्री वैभव लक्ष्मी मातेचे संपूर्ण व्रत भक्तिभावाने पूर्ण केले आहे. हे माते, तू आम्हा सर्वांचे कल्याण कर. आमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण कर. गरिबांना संपत्ती दे. निपुत्रिकांना पुत्र दे. सौभाग्यवतींचे सौभाग्य अखंड ठेव. कुमारिकांच्या इच्छा पूर्ण कर. तुझे व्रत करणाऱ्यांना सुखी कर. आम्हा सर्वांना सत्वशील बनव. यानंतर सीमंतिनीने लक्ष्मी मातेच्या धनलक्ष्मी स्वरूपातील फोटोला वंदन केले. फोटो डोळ्यांना लावला. सीमंतिनीने शास्त्रशुद्ध पद्धतीने व्रत केल्याने तिला लगेच फळ मिळाले. तिच्या पतीची वाईट संगत सुटली. त्याच्या वागण्यात सुधारणा झाली. तो पुन्हा भरभरून कामधंदा करू लागला. लक्ष्मी मातेच्या जय वैभवलक्ष्मी माता संपूर्ण व्रतामुळे त्याला अपेक्षेपेक्षाही जास्त संपत्ती मिळू लागली. त्याने सीमंतिनीचे गहाण ठेवलेले दागिने लगेच सोडवून आणले. घरामध्ये पूर्वीप्रमाणेच सुख समाधान शांती संपत्ती लाभून आनंद झाला. सीमंतिनीने केलेल्या जय श्री वैभवलक्ष्मी मातेच्या संपूर्ण व्रताचा प्रभाव आसपासच्या सर्व स्त्रियांवर पडला. त्यांनीही हे व्रत सुरू केले. हे वैभवलक्ष्मी माते, तू ज्याप्रमाणे सीमंतिनीला फळ the less तसे फळ सर्वांना दे. सर्वांच्या इच्छा पूर्ण कर. हे वैभवलक्ष्मी माते, तुझा जय जयकार असो. कहाणी सुफळ संपूर्ण.